शिर्डीत ग्रो मोअर कंपनीने साईबाबा संस्थानच्या शेकडो कर्मचाऱ्यांसह स्थानिकांना कोट्यावधी रुपयांना गंडा घातल्याप्रकरणी कंपनीचा संचालक भूपेंद्र सावळेसह त्यांच्या कुटुंबियांसह एकूण 7 जणांविरोधात शिर्डी पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. विशेष म्हणजे यातील राजाराम भटू सावळे, भाऊसाहेब आनंदराव थोरात, सुबोध सुखदेव पाटील आणि संदीप भास्कर सावळे हे 4 आरोपी साईबाबा संस्थांमध्येच नोकरीला होते. गुन्हा दाखल झाल्यानंतरही ते कामावर होते. मात्र आता साई संस्थान प्रशासनाने या चौघांनाही निलंबित केले आहे. या फसवणुकीची व्याप्ती मोठी असून आणखी अनेक तक्रारदार समोर येण्याची शक्यता असल्याने शिर्डीत खळबळ उडाली आहे.
नाही, माझी माहिती अशी की 7 लोक निलंबित झालेले आहेत संस्थांचे कर्मचारी, बरोबर ना? दरडे कुठे? 4, 7, 4 कर्मचारी निलंबित झाले, 7 लोकांना गुन्हा दाखल झाला आहे. आता म्हणून त्या जे कर्मचारी निलंबित झाले त्यांच्यासुद्धा आम्ही कॉल रेकॉर्ड्सवर माहिती घेतो ना, की त्यांनी सातत्यानं कोणाशी चर्चा बोलत होते, काय बोलत होते, गुंतवणूक करण्यासाठी त्यांनी लोकांना जे प्रलोभन दाखवलं आहे. पण मी सुरुवातीला म्हटलं ते मुद्दा आहे की लोक या अशा फसव्या योजनेला का बळी पडतात? आता म्हणजे इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, यांनी सातत्यानं अशा वेगवेगळ्या पातळीवर अशी जी घटना घडलेल्या आहेत आणि लोकं पाहतात, त्या लोकं वाचतात, तरी अशा पॉन्जी स्कीम्स येतात, आम्ही इतका परतावा देऊ, 50% देऊ, 30% देऊ. आता त्याचं आश्चर्य वाटतं की लोकं अशा योजनेला का बळी पडतात? शेवटी पोलीस यंत्रणा, तपास यंत्रणा जी कार्यवाही करायची आपण करू, परंतु मला वाटतं बाकीच्याही जिल्ह्यातल्या जे काही 3-4 कंपन्या ज्या बुडाल्यात आणि अनेक असंख्य गुंतवणूकदारांचे पैसे बुडालेत, ती सुद्धा आमच्या दृष्टीने चिंतेची बाब आहे.
याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.